नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज जो व्हिडिओ आहे तो खूप लेटही झालेला आहे. म्हणजे कालच मी जो काही तुम्हाला पॅकिंगविषयी किंवा ब्लाऊज पेपर पॅटर्नविषयी माहिती सांगणार होते, पण मी काल शूट करून ठेवलेला आहे आणि आज तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो अपलोड होणार आहे. तर काही कारणामुळे तुम्हाला तर मी कारण सांगितलेलंच आहे की माझं थोडंसं काम चालू आहे, तर त्यासाठी माझं व्हिडिओ जे आहेत ती वेळेवर येत नाहीत, त्याबद्दल सॉरी बरं का. तुम्ही सर्व मैत्रिणी वाट पाहत असतात व्हिडिओची माझ्या, तर त्याबद्दल सॉरी. कारण खूप प्रयत्न करते मी की काम असल्यामुळे काय होतं की खूप सारं काम असतं, ऑर्डरचं काम असतं किंवा ही जी काय घरात माझं काम चालू आहे त्याच्या घराचं त्याच्यामध्ये वेळ जातो. तर तुम्हाला म्हणजे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ दाखवायची माझी तरी पण मी प्रयत्न करत असते, पण त्यातूनही तुम्हाला माहिती थोडीफार द्यावं म्हटलं की कशा पद्धतीने ऑर्डर केल्याच्या नंतर तुमचं पार्सल जे आहे ती बुक केल्या जाते किंवा त्याच्यामध्ये काय काय येतं ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. कारण आपले स्टिचिंग कस्टमरचे ब्लाऊज कशा पद्धतीने कट करत असते तेही मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, पण मी आज तुम्हाला खास फक्त आपण बुकिंग केल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय येतं ते तुम्हाला आज दाखवणार आहे. कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर नोटिफिकेशन त्याचं तुमच्यापर्यंत मिळत असतं त्यासाठी. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. कशा पद्धतीने पॅकिंग केलं जातं, ऑर्डर कशा पद्धतीने येत असतात ते तुम्हाला दाखवणार आहे, बॅक कॅमेऱ्याने दाखवणार आहे. तर चला, तर इथे पहा, या पद्धतीने मी इथे 2-3 ऑर्डर आहेत या. तर ही 4 टक्सची ऑर्डर आहे, ही जी आहे ती कटोरी पॅटर्न आहे कटोरीचे. त्याच्यामध्ये काय काय येतं, तुम्हाला कटोरीचा पॅटर्न ऑर्डर करायचा आहे तर त्याच्यामध्ये काय काय येतं ते दाखवणार आहे. 4 टक्सचा ऑर्डर करायचा आहे तुम्हाला सेट, तर काय काय येतं, तर 4 टक्सचे 5 साईज आहेत आणि कटोरीच्या 6 साईजच्या ऑर्डर आहेत. पेपर कोणता आहे तेही दाखवणार आहे. हा जो पेपर आहे 4 टक्सचा तो आपल्याला आर्ट पेपरची ऑर्डर आहे आणि ही जी आहे ती कार्ड सीट पेपरची आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला या पद्धतीने असं बुक येत असतं. तर याच्यात तुम्हाला जी जी महत्त्वाची जी माहिती पाहिजे ती तुम्हाला सर्व काही माहिती अशा रीतीने येत असते, पाहू शकतात.
हे आहे पाठीमागलचा पार्ट, हा आहे कटोरीची डायग्रॅम, ही आहे 4 टकची. याच्यावर तुम्हाला सर्व टक्स कसे घ्यायचे, काय घ्यायचं हे सर्व तुम्हाला माहिती दिलेली आहे. इथे आहे प्रिन्स टक, इथे आहे 1 टक्स, नंतर इथे आहे हाफ बाही, इथे आहे लांब बाही. तशाच आपल्याला कटोरीचा चार्टही मिळत असतं, प्रिन्स कटचा चार्टही मिळत असतं. त्यानंतर मोंड्यामधली फिटिंग कशा पद्धतीने करायची आहे तुम्हाला, तर इथे तुम्हाला फिटिंग परफेक्ट कशी करायची यानुसार तुम्हाला फिटिंग करायची आहे. तसंच इथं 28 ते 48 साईजपर्यंतच्या बाहीची लांबी म्हणजे बाही कटिंग करताना तुम्हाला कॅप हाईट किती घ्यायची आहे, बाही लांबीला कॅप हाईट किती घ्यायची आहे प्रत्येकमध्ये, बाही घडी किती घ्यायची आहे, साईजनुसार बाही घडी, हे सर्व काही महत्त्वाचे जे तुम्हाला चार्ट आहेत ते मिळत आहेत. पाठीमागलची गळ्याची उंची किती आहे त्याच्यावर तुमचा डिपेंड राहणार आहे की पाठीमागलची गळ्याची उंची 4 पासून ते 8 पर्यंत असेल तर गळा रुंदी किती घ्यायची, शोल्डर किती घ्यायचं आहे, पुन्हा त्यानंतर मोंडा किती घ्यायचा आहे, हे सर्व तुम्हाला इथे माहिती दिलेली आहे. तसंच आपल्याला बोटनेकचा चार्टही दिलेला आहे, पाहू शकतात. त्यानंतर स्टँड कॉलरचाही चार्ट. अशा पद्धतीने ही 7-8 पानाचा पेजचा बुक जे आहे ती तुम्हाला त्याच्यामध्ये सेटमध्ये येत असतो. तर 6 साईजचा ऑर्डर केला तरी चालतं, 5 साईज केले तरीही ऑर्डर स्वीकारली जाते, किंवा तुम्हाला टोटल 11 साईज ऑर्डर करायच्या असतील तर त्याही तुम्हाला ऑर्डर केल्या जातील. आता मी इथं ह्या तयार करून ठेवलेल्या आहेत. आता दररोज नेहमी नेहमी मी दाखवत नाही की कशा पद्धतीने पार्सल आपले पॅकिंग होतात, पण हा आज जो आहे तो खास तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ खूप साऱ्या जणींचा प्रश्न सॉल्व्ह होईल त्यासाठी केलेला आहे. पाहू शकता इथं क्रॉस पट्ट्या आहेत, सर्व मापाच्या तुम्हाला या क्रॉस पट्ट्या भेटणार आहेत. तर हे कटोरीची क्रॉस पट्टी, पाटीचा भाग, पुढचा भाग, हे अशा रीतीने ही सर्व क्रॉस पट्ट्यावर तुम्हाला नावे टाकून दिलेली आहेत. तर ह्या 6 साईज आहेत, पाहू शकता. या पद्धतीने या 6 साईजच्या क्रॉस पट्ट्या आहेत, 32 पासून ते 42 पर्यंत. तसंच आपल्याला कटोरी ही तुम्ही पाहू शकतात, कटोरी ही तुम्हाला अशाच भेटणार आहेत 42 साईजपर्यंत, 32 साईजपासून ते 42 साईजपर्यंत तुमच्या आवडीने तुम्ही ऑर्डर करायचं आहे, तुम्हाला किती साईज, कोणत्या कोणत्या साईज पाहिजेत ती. त्यानंतर इथे हाफ बाही आहेत, पाहू शकतात. इथे तुम्हाला पूर्ण उंची या बाहीची किती आहे किंवा तुम्हाला किती साईजची बाही आहे, पुन्हा त्याच्यामध्ये लांब बाही, हाफ बाही नाव टाकलेलं असतं, पुढचा भाग, पाठीचा भाग, कोणत्या या साईडने तुम्हाला कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करायचं आहे. या पद्धतीने हे सर्व तुम्हाला या छोट्या बाहीवर, प्रत्येक बाहीवर तुम्हाला मार्किंग करून भेटत असते, पाहू शकता. तसंच इथे लांब बाहीवरही तुम्हाला मार्किंग केलेले आहे. तर इथेही तुम्हाला तयार पूर्ण लांबी बाहीची किती आहे, त्याच्यामध्ये प्लस किती इंच मिळून घेतलेला आहे, तुम्हाला कमी जास्त बाही करायची असेल तर इथं लिहून दिलेलं आहे.
पाठीचा भाग, पुढचा भाग किंवा लांब बाही किती साईजचे आहे हे सर्व तुम्हाला साईजनुसार अशा या लांब बाही मिळत असतात. पाहू शकतात अशा पद्धतीने या लांब बाही मिळतात. तर हे जी सेट आहे ती 32 ते 42 साईजपर्यंत आहे. तसंच साईड पीस, साईड पीसवरही तुम्हाला कटोरीचा ब्लाऊज, साईड पीस, पुढचा भाग अशा रीतीने नावे टाकलेली असतात. त्यानंतर मोंडा, पुढचा गळा किती आहे, 5.5 आहे. तुम्हाला जितका पाहिजे तुम्ही कमी जास्त, नेहमी तुम्ही व्हिडिओ जर पाहिले तर मी कशा पद्धतीने कमी जास्त करत असते ते तुम्हाला दिसत असतं. त्यासाठी तुम्ही नेहमी व्हिडिओ पाहायचे आहेत. त्यानंतर इथे शोल्डर पाहू शकतात, 3 इंच शोल्डर आहे. तर तयार तुमचं 2.25चं राहणार आहे. तसंच 32 साईजपासून ते 34 साईजपर्यंत 34, 36, 38, 40 आणि 42 अशा रीतीने हा जो सेट आहे तो तयार केलेला आहे. तसंच पाठीचे पार्ट आहेत. हा जो सेट आहे तो कार्ड सेटचा आहे. हे पहा, पाठीची पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली असते. कटोरी ब्लाऊज, मोंडा, शोल्डर, हे पाठीचा गळा किती आहे, आडवा टक्स किती घ्यायचा आहे, उभा टक्स किती घ्यायचा आहे, या साईडने कमी जास्त करायचा आहे, खालच्या साईडने, हे सर्व काही माहिती तुम्हाला या पाठीच्या पार्टवरही लिहून दिलेली असते. तसंच या पद्धतीनेही हा झाला आपला कटोरी ब्लाऊजचा सेट तयार. तर तुम्ही कुठूनही ऑर्डर करू शकतात, ऑल महाराष्ट्रातून ऑर्डर करू शकतात. तर परफेक्ट एकदम तुम्हाला प्रश्न पडतो की परफेक्ट ब्लाऊज बसतीत का नाही, तर ब्लाऊजवरून पेपर पॅटर्न मागून महिलांनी ब्लाऊज शिवलेले मी तुम्हाला नेहमी पोस्ट करून दाखवलेले आहेत. माझ्या चॅनलवर जर गेलात तर तुम्हाला शॉर्टमध्ये किंवा परफेक्ट पोस्टमध्ये केलेले पाहायला मिळतील. अशा रीतीने हा पॅक केलेला आहे. आता याच्यावर पुन्हा वरती आपल्याला हा कवर पॅक करायचा आहे आणि याच्यावर ॲड्रेस सेंड करून आपल्याला नागपूर आणि मुंबई या दोन ताईंची ही ऑर्डर आहे आणि दुसरे जे आहेत ती दोन ते त्याच्यावर वहीमध्ये मी लिहिलेले आहेत, त्याचे नाव माहीत नाही, सध्या ही ट्रान्सफर करायच्या होत्या मला. अशा रीतीने ही झाली आपली कटोरी ब्लाऊजची पॅकिंग. तसंच आता हा जो आहे 4 टक्सचा, तर ऑल महाराष्ट्रातून कुठूनही तुम्ही सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, मुंबई, पुणे, कुठूनही तुम्ही जळगाव, जालनाही कुठून तुम्ही ऑर्डर, बीड या जितके जिल्हे आहेत तितके तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. अशा रीतीने हे पूर्ण तुम्हाला माझा ॲड्रेसही इथं मिळून जाईल. पूर्ण पहिल्या पेजवर माझं नंबर आहे, चॅनल व्हॉट्सअपचं किंवा यूट्यूब चॅनलची लिंक आहे किंवा तुम्हाला चॅनलचं नाव भेटन, पूर्ण इथं माझा ॲड्रेस आहे. अशा रीतीने तुम्ही या बुकवरूनही माझ्याकडं येऊ शकतात. अशा रीतीने हाही बुक आहे. प्रत्येक साईजमध्ये फक्त तुम्हाला छोटा कॉम्बो सेट जे घेतला, साईजनुसार कॉम्बो सेट घेतला तर त्याच्यात फक्त बुक येणार नाही आहे. इतर वाईज तुम्हाला 5 साईज आणि 6 साईज किंवा पूर्ण सेट जर घेतला तर त्याच्यामध्ये तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा हे पूर्ण बुक येणार आहे. अशा रीतीने हा जो आहे तो 4 टक्सचा आहे. पाहू शकतात ही जी ऑर्डर आहे ती 4 टक्सची आहे. तर याच्यामध्येही पूर्ण अशा हा बाही येणार आहे. त्याच्यावर थोडं मार्किंग करायचं राहिलेलं आहे लिहायचं माझं. तर अशा रीतीने या पद्धतीने 4 टक्सचे पुढचे भाग येणार आहेत. त्यानंतर क्रॉसपट्टी जी आहे ती 4 टक्सच्या अशा रीतीने 28 ते 36 साईजपर्यंत आहेत. या 5 साईजच्या आहेत. आणि हा पेपर जो आहे तो आर्ट सीट पेपर आहे. पेपरमध्ये तुम्हाला क्वालिटी कळलीच असेल की हा जो आहे तो चमक मारतो. हा पेपर जो आहे तो याच्यावर थोडं पाणी जरी पडलं तरी खराब होणार नाही. आणि कार्ड सीट स्टार्टिंगला दाखवलेला जो आहे तो त्याच्यावर पाणी जर पडलं तर खराब होणार आहे, जास्त म्हणजे दुमडला जातो तो पेपर. तर कमी प्राईजमध्ये तो आहे. आर्ट पेपर जो आहे तो हा आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकतात अशा रीतीने हा पेपर आहे. तर हेही व्यवस्थित जर वापरला तुम्ही तर खूप सारा दिवस राहू शकतो. अशा रीतीने 28 ते 36 साईजपर्यंत पाठीचे पार्ट आहेत. याच्यावर फक्त माझी मार्किंग करायची राहिलेलं आहे. तर पाहू शकतात अशा रीतीने आज खास तुमच्यासाठी माहिती देण्यासाठीच हा मी व्हिडिओ केलेला आहे. तर इथे पाहू शकतात ही जी आहेत ती लांब बाही आहेत. अशा रीतीने 28 ते 36 साईजपर्यंत या लांब बाही आहेत. पाहू शकतात या पद्धतीत अशा पूर्ण तुम्हाला लांब बाही भेटणार आहे. तर अशा रीतीने आपण हा पेपर पॅटर्न जे आहे ती पॅकिंग करत असते आणि तुमच्या घरपोच अगदी कशी प्रोसेस आहे त्याची फक्त तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि सर्व काही माहिती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर या पद्धतीने असं हा सेट तयार करून ठेवलेला आहे. हे आता ट्रान्सफर करायचं आहे मला. तर ट्रान्सफर करायच्या अगोदर तुम्हाला दाखवा म्हटलं की कशा पद्धतीने मी पॅकिंग करून काय काय येतं कोणत्या ऑर्डरमध्ये ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हालाही ऑर्डर करायची असेल तर अशा पद्धतीने समजली जावी त्यासाठी. आणि हा बुक जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर हे बुक घेतलं तर तुम्हाला सर्व काही तुमचे प्रॉब्लेम जे आहेत ती सॉल्व्ह होतील. फक्त तुम्हाला लक्ष देऊन या बुकमध्ये पाहायचं आहे. तर अशा रीतीने हे ट्रान्सफर करणार आहे आणि इथे मी कस्टमरचे ब्लाऊज घेतलेले आहेत. तर 3 ब्लाऊज आहेत, लग्नाचेच ब्लाऊज आहेत हेही. तर हे पहा, 2 साधे आहेत आणि एक जो आहे तो साडीवरचा आहे, हा जो आहे तो. आता याच्यावरूनच ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरूनच मी कट करणार आहे. तर याची कटिंगही तुम्हाला मी दाखवून की कशा पद्धतीने ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरून आपण ब्लाऊज कट करत असतात, तो तुम्हाला उद्या व्हिडिओ येऊन जाईल. तर अशा पद्धतीने हे तिन्ही ब्लाऊज मी कस्टमरचे कट करणार आहे. म्हणजे कमी जास्त जर झालं कशा पद्धतीने करायचं आहे त्यासाठी तुम्हाला तेही व्हिडिओ पाहावे लागतील. तर अशा रीतीने आपण हा पॅकिंग करून ठेवलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच माहिती द्यायची होती की कशा पद्धतीने आपले पेपर पॅटर्न पॅक केले जात असतात. तर या पद्धतीने मी ब्लाऊजचं जी पेपर पॅटर्न ऑर्डर करत असतात ते अशा रीतीने मी कटिंग करून पॅक करत असते. तर बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की आपले पेपर पॅटर्न कुठपर्यंत येतात. तर ऑल महाराष्ट्रात आपले पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला शिपिंग चार्ज वगैरे काहीच द्यायची गरज लागणार नाही. तर अशा रीतीने थोडंसं आता तुम्हाला खूप साऱ्या म्हणजे डिझाईन वगैरे कमेंट येत आहेत की डिझाईनचे व्हिडिओ टाका म्हणून किंवा स्टिचिंगचे वेगळे वेगळे फॅन्सी ब्लाऊजचे. तर तेच माझं काम चालू आहे. थोडंसं आणखीन 2-4 दिवस तरी मला वेळ नाही आहे, कारण रिपेरिंग चालू आहे दुकानाची, त्याच्यामुळे तर 8 दिवस तरी लागतील. त्यानंतर मग तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ जे आहे ती कंटिन्यू डिझाईनचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत किंवा कशा पद्धतीने मी ब्लाऊज टीच करत असते कस्टमरचे. तर भरपूर सारे कस्टमरचे ब्लाऊज पेंडिंगला पडलेले आहेत, तर ते तर तुम्हाला पाहायला मिळतीलच. तर चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच काही सर्व माहिती सांगायची होती. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. बऱ्याच जणींच्या कमेंट येत होत्या की किंमत काय आहे, प्राईस काय आहे. फक्त तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला प्राईज वगैरे प्रोसेस काय आहे त्याची ती सर्व काही तुम्हाला मिळून जाईल. खाली स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर. तर चला बाय, काळजी घ्या.